समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील तडवळे येथील रहिवाशी आणि पुणे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागातील पोलीस उपनिरीक्षक मोहनराव साबळे यांची सुकन्या अपेक्षा आणि कोरेगावच्या नायब तहसीलदार शारदा सुरेश गमरे यांचे चिरंजीव सूरज यांचा शाही विवाह मातोश्री मंगल कार्यालय कातरखटाव या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती राहिल्याने संपूर्ण दिवसभर तालुक्यातील प्रशासन अलर्ट होते. या सोहळ्यास कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक IG Sunil Phulari, मुलाचे मामा IAS doctor Sudam Khade, आयुक्त मध्य प्रदेश, सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, सहाय्यक आयुक्त मेघा संतोष खाडे ढोले, वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे, तहसीलदार स्वप्नाली डोईफोडे, तहसीलदार डॉक्टर योगिता ढोले खाडे, पिंपरी चिंचवडच्या RTO inspector Sonali Chaudhari, Sanap madam तसेच पिंपरी चिंचवड प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष श्री सदाशिव खाडे, माजी आमदार प्रभाकर घारगे, सांगली जिल्हा परिषद माजी सभापती छाया खरमाटे, सरपंच अरुण खरमाटे, मंडलाधिकारी विजय पाटील, सहाय्यक फौजदार मोहनराव हांगे, शिवाजीराव खाडे, श्री भीमराव गमरे, सौ कमल गमरे, श्री राजेंद्र खरमाटे, doctor Pradeep Daund, doctor Nitin Ombase, doctor Sanjay Kumbhar, जिल्हा हिवताप अधिकारी सातारा, डॉक्टर राजेश गायकवाड, महाराष्ट्र राज्य मॅग्नो संघटना अध्यक्ष श्री अंतम खाडे PSI, Shri Dharmaraj Gamre, माजी जिल्हा हिवताप अधिकारी, विकास साबळे, जालिंदर साबळे, प्रमोद खाडे गुरुजी, दिलीप खाडे, अशोक खाडे मामा, अमोल साबळे, सुभेदार महादेव पळे, सुनील खाडे, पंढरीनाथ खाडे, सुखदेव खाडे, सुधीर साबळे, नवनाथ साबळे गुरुजी आदींसह पोलीस, आरोग्य, महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान हा शाही योग जुळवून आणण्यासाठी तडवळेचे माजी सरपंच आणि पिंपरी चिंचवड येथील खाडे मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक भास्कर शेठ खाडे यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. संपादक धनंजय क्षीरसागर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.